हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मला बटाट्याचे वेफर्स बनवायचे आहे. तर मग मी येथे दहा किलो बटाटे घेतलेले आहे वेफर्स बनवण्यासाठी. आणि आता आम्ही बाहेरून पण आलेलो आहे, तर कार्यक्रमासाठी गेलेलो होतो बाहेर.
वास्तुशांती.
तर मग आमच्या घरीच गेलेलो होतो चिंचखेडला. तर तेथूनच आम्ही आता जेवण पण करून आलेलो होतो. तर आम्हाला यायला पण भरपूर उशीर झालेला होता. तर आम्हाला यायलाच साडेआठ झाले होते. तर मग आम्ही तेथेच जेवण केलं आणि मग इकडं आलेलो होतो. आधी मी फ्रेश झाले, मग त्यानंतर मग आता बटाटे साळण्यासाठी घेतलेले आहे येथे. उन्हाळी वाळवणामधले हा बटाट्याचे वेफर्स हा पदार्थ मला आता करायचा आहे. तर मग मी आता सर्व काही असे बटाटे पण साळून घेत आहे पटपट. तर मग थोडीफार मिस्टरांची पण मदत झालेली होती. मग त्यानंतर ते मुलांना पण खेळवत होते पुढं. तर मग ते मुलांना खेळवण्यासाठी मग ते घेऊन गेलेले होते बाहेर. तर मग मी येथे बटाट्याच्या किसणीनं मग असे पटपट असे बटाटे पण साळून घेत होते. तर मग बटाटे साळल्यानंतर मग आपल्याला चकल्या पण करायच्या आहे बटाट्याच्या. छोटे मुलं जर असले तर घरामध्ये खूपच धावपळ होत असते. काम बघावं का मुलांना सांभाळावं असं खूपच धावपळ होत असते. तर मग आता मिस्टर मुलांना सांभाळत आहे, तर मग मी इथे पटपट असे बटाटे पण किसून घेत आहे. तर मग बटाट्याची किसणीनंच असं बटाटे पण असे साळून घेत आहे. तर मग पटपट असे पण बटाटे साळले जात आहे. तर मग मी इथे पाण्यामध्येच थोडेसे बटाटे पण भिजवून घेतलेले आहे. तर मग पटकन अशी साल पण निघत आहे. सर्व काही असे बटाटे साळून घेतल्यानंतर मग मी एक मोठा टप घेतलेला होता पाण्याचा. तर त्या पाण्याच्या टपामध्येच मग हे साळलेले बटाटे टाकून घेत होते. तर म्हणजे हे साळल्यानंतर मग बटाटे पण लाल पडतात. तर त्यामुळे मग मी पाण्यामध्येच सर्व काही असे साळलेले बटाटे टाकून घेतले होते. तर मग आधी सर्व काही बटाटे साळून जर घेतले तर मग पटपट असे चकल्या पण करता येते आपल्याला. त्यामुळे मग सर्व काही बटाटे मी साळून घेतले. मग त्यानंतर आता चकल्या पण करायला घेतलेल्या होत्या. तर छान असे चकल्या पण होत होते.
बटाट्याचे वेफर्स करण्याचे किसणीनं खूप छान अशा चकल्या पण झालेल्या होत्या. तर जास्त जाड पण नव्हत्या आणि जास्त पातळ पण नव्हत्या, तर अशा मध्यमच चकल्या केल्यानंतर वेफर्स पण छान येतात. तर मग छान असे सर्व काही चकल्या मी मग करून घेतलेल्या होत्या. तर मग मला ह्या सर्व काही अशा पाण्यामध्येच टाकून घेतलेल्या होत्या. म्हणजे बटाटे ह्या अशा चकल्या केल्यानंतर लाल नको पडायला, त्यामुळे मग सर्व काही पाण्यातच टाकून घेतलेले होते. बटाटे पण पाण्यातच ठेवलेले होते. तर मग मी येथे आता सर्व वेफर्स धुण्यासाठी मग पाणी काढून घेत होते. तर मग दोन तीन पाण्यानं मग मला हे सर्व असे वेफर्स धुवून घ्यायचे होते. बटाट्याचे वेफर्स केल्यानंतर मग सर्व काही असं सफेद सफेद पाणी निघत असतं. तर मग हे सफेद पाणी काढून देण्यासाठी मग दोन तीन पाण्यानं असे धुवून घ्यायला लागतात. तर मग ते असे राळ तयार होते. तर मग ती पूर्ण राळ अशी दोन तीन पाण्यानं काढून घ्यायची असते. तर व्हाईट कलरचे ते पाणी निघेपर्यंत आपल्याला मग छान असं धुवून घ्यायचे असतात. तर मग मी येथे दोन तीन पाण्यानं मग धुवून घेतले होते वेफर्स. छान असं स्वच्छ धुतल्यानंतर मग मी आता त्यामध्ये तुरटीचे दोन तीन खडे टाकून घेत आहे. तर मग दोन तीन भांड्यामध्ये मी वेफर्स काढून घेतले आहे. तर एका पाटीमध्ये वेफर्स काढले आहे, एक बादली आहे आणि टप आहे, असे तीन भांड्यामध्ये वेफर्सचे म हे काढून घेतलेले आहे. तर मग त्यामध्ये पण मी सर्व काय असं तुरटीचे खडे टाकून घेत आहे. तर मग छान असं तुरटीचे खडे टाकल्यानंतर छान असे वेफर्स सफेद सफेद होतात. तर मग रात्रभर पाण्यामध्ये ठेवले आहे. तर मग त्यामध्ये मग असे मग झाकण ठेवून घेत घेणार आहे. तर मग रात्रभर पाण्यामध्येच ठेवायचे आहे हे वेफर्स. तर मग छान असे तुरटीच्या पाण्याने पण वेफर्स छान असे सफेद सफेद होतात तर तळल्यानंतर. आता रात्रभर पाण्यामध्येच झाकून ठेवायचे आहे. तर मग मी येथे सर्व काही झाकून ठेवले आहे. तर रात्रभर झाकून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग सर्व काही वेफर्सचं मग आपल्याला उकडून घ्यायचे आहे. तर पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, पाण्यामधून काढायचे नाही बाहेर, ते पाण्यामध्येच ठेवायचे. तर मग आपल्याला त्यानंतर मग एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आणि त्या पात पातेल्यातलं पाणी गरम होत आलं का मग त्यानंतर आपल्याला हे वेफर्स त्या पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर मग आधीच वेफर्स पाण्याच्या बाहेर काढायचे नाही, नाहीतर लाल पडून येतात. त्यामुळे मग आपल्याला मग पातेल्यात पाणी गरम केल्यानंतरच त्यामध्ये टाकायचे. तर मग मी येथे चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आहे. तर पाणी इथे गरम होत आहे. तर मग पाणी गरम झाल्यानंतर मग मी मीठ टाकल्यानंतर मग आता ते आपल्याला छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग त्यानंतर गरम पाण्यामध्ये आपल्याला सर्व काही वेफर्स टाकून घ्यायचे आहे.
आता येथे मी दोन तीन पाण्यानं वेफर्स धुवून घेतलेले आहे. तर मग आपल्याला ते गरम झालेल्या पात पाण्यामध्येच आपल्याला आता हे वेफर्स टाकून घ्यायचे आहे. तर मग छान असं पाणी पण गरम झालेलं होतं, उकळी येईपर्यंत असं पाणी गरम झालेलं होतं. तर मग मी त्यामध्ये असे सर्व काही वेफर्स टाकून घेतले आहे. तर गरम पाण्यामध्ये जर टाकल्यानंतर छान असं वेफर्स पटकन शिजले जातात. जर गार पाण्यामध्ये टाकले तर ते थोडे कचरटच राहतात. त्यामुळे मग पाणी उकळल्यानंतरच त्यामध्ये वेफर्स टाकून घ्यायचे आहे. तर मग छान असे तुटेपर्यंत आपल्याला वेप शिजवून घ्यायचे आहे वेफर्स. तर येथे बघा किती छान असे तुटत आहे. तर मग आपल्याला लगेच गॅस आणि ते बंद करायचा आणि पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. जर जास्त शिजून गेल्यानंतर मग त्याचा पण गाळ होतो, त्यामुळे मग आपण लगेच पाण्यामधून बाहेर काढून घ्यायचे आहे. गरम पाणी असतं त्यामुळे जास्त शिजले जातात, नाहीतर काही वेफर्सचे तुकडे पडून पडून जातात. त्यामुळे मग आपल्याला एका चाळणीमध्ये असं सर्व काही वेफर्स काढून घ्यायचे आहे. तर मग चाळणीमध्ये काढल्यानंतर जेवढं पा वेफर्सला पण पाणी असतं तर ते पाणी पण गळून जातं. त्यामुळे मग आपल्याला हे चाळणीमध्येच असं सर्व काही काढून घ्यायचे आहे. वेफर चाळणीमध्ये काढल्यानंतर मग मी तोपर्यंत वरती टेरेसवरती पण बाजेवरती साडी अंथरून ठेवलेली होती. मग त्यानंतर मी सर्व काही वेफर्स वरती घेऊन आले आणि येथेच असं साडीवरती वाळत घातलेले होते. तर साडीवरती टाकल्यानंतर त्याचं पाणी पण शोषून जातं, त्या त्यामुळे मग साडीवरतीच मी वेफर्स टाकलेले होते. तर बघा किती छान असे व्हाईट कलरचे दिसत आहे. सकाळी लवकर मग मी वेफर्स पण वरती आणून वाळत घातलेले होते. तर मग छान असं ऊन पडायच्या आत जर वाळत घातल्यानंतर मग वेफर्स पण वाळून जातात, लवकरच वाळतात. तर हवा आणि ऊन जर जर असलं ना पटकन वाळून जातात. मग येथे मी सर्व काही वेफर्स पटपट असे वाळत घालत होते. तर मग त्यानंतर मला पण स्वरा थोडी मदत करत होती. तर मग सर्व काही असे मी वेफर्स वाळत घालत होते. तर येथे स्वरा पण मग मला थोडीफार मदत करू लागत होती. तर मग ती पण एक एक वेफर्स असं वाळत घालत होती. तर वेफर्सला थोडा उशीरच लागतो, एक एक टाकायला लागतं, त्यामुळे मग ती पण मग मला थोडीफार मदत क करू लागत होती. तर सर्व काही वेफर्स मी आता मग उन्हामध्ये एक दिवस वाळत घातलेले होते. तर मग येथे सर्व काही एक दिवसामध्ये छान असे वाळलेले आहे. तर बघा किती छान झालेले आहे. तर व्हाईट कलर, पूर्ण व्हाईट कलरचे दिसतात, तर छान दिसत आहेत.
आता येथे वेफर्स पूर्ण वाळल्यानंतर आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. तर मग मी येथे कढईमध्ये तेल पण ठेवलेलं होतं तापण्यासाठी आणि तेलामध्ये वेफर्स टाकल्या टाकल्या पटकन असे तळले गेले. तर बघा किती छान असे व्हाईट कलरचे दिसत आहे आणि चुरा केल्यानंतर पण इतक्यात बारीक होतात. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.